आलेला आहात. मस्त शब्दांची फटकार देखील पाहायला मिळाली. म्हणजे बाहेर देशात जाऊन 15 लाख कोटीची MOU Marathi भाषा बोलून आणल्याचं देखील आपण सांगायला.
हा, मी उल्लेख असा केला की मराठी भाषा बोलताना लाजण्याची काही आवश्यकता नाही. मी देखील राज्याचा उद्योगमंत्री आहे आणि म्हणून मी सांगितलं की मराठी भाषा मी स्वतः बोलतो. मी मुख्यमंत्री महोदयांबरोबर गेलो होतो. मराठी बोलत असताना देखील 15 लाख 70,000 कोटीचे प्रकल्प आले. याचा अर्थ मराठी भाषा जी आहे ती जगामध्ये प्रसिद्ध आहे, जगामध्ये बोलली जाते. आपण देखील त्याचा चांगला वापर केला पाहिजे, ही त्याच्यातली भावना होती.
सर, तुम्ही आधुनिक उल्लेख केलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा गनिमी कावा शिकण्यासाठी हे देखील आवडतं.
छत्रपती शिवाजी महाराजांची युद्धनीती काय होती, छत्रपती शिवाजी महाराजांचं व्यक्तिमत्व काय होतं आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी कशा पद्धतीनं आपल्या शत्रूवर मात केली होती, हे शिक्षण JNUमधनं मिळावं यासाठी एकनाथ शिंदेसाहेब मुख्यमंत्री असताना 10 कोटी रुपये त्यांनी JNUला दिलेले आहेत आणि त्याची पुढची स्टेप आम्ही घेतली. आता त्याचं अध्यासन केंद्र सुरू करून तिथे MAचे कोर्सेस देखील सुरू होत आहेत.
सर, प्राकृतिक भाषा जी आहे, प्राकृत भाषा, त्याच्यासाठी सुद्धा केंद्र शासनाकडून निधी येणार असल्याचं देखील सांगितलं.
प्राकृत भाषेला देखील अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आहे. प्राकृत भाषा देखील महाराष्ट्रामध्ये होती, त्याच्यामुळे त्यातला काही निधी हा महाराष्ट्राला मिळावा ही आमची मागणी आहे.
सर, कर्नाटक सीमेवर अजून देखील
यामध्ये आमची सगळ्यांचीच भूमिका ही आहे की माननीय मुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी आणि दोन्ही उपमुख्यमंत्री कर्नाटकाच्या मुख्यमंत्र्यांबरोबर बोलतील, सेंट्रल गव्हर्नमेंटशी बोलतील आणि याच्यामधनं मार्ग काढतील याची पूर्ण खात्री आहे.
सर, स्वराज्य रक्षक संभाजी ही जी मालिका आहे याच्या शेवटावरून वाद होताना पाहायला मिळतोय. तर आत्ता अमोल कोल्हे यांनी याच्यावरती स्पष्टीकरण दिलेलं आहे. आमच्यावरती काही बर्डन होतं, दबाव होता, नियम होते, त्याच्यामुळे आम्ही तो शेवट दाखवू शकलो नाही.
काही नियम टाकले होते, त्यामुळे तो शेवट असा दाखवण्यात आला.
नाही, ठीक आहे ना, आता ते निर्माते होते, ते त्याच्यातले कलाकार होते, त्याच्यामुळे त्यांनी त्यांची भूमिका मांडलेली आहे.
सर, मराठी भाषेला अभिजात दर्जा दिलेला आहे, मात्र मराठी शाळांचा दर्जा जो आहे तो कुठेतरी खालावला.
खालवत चाललेलं आहे.
शालेय शिक्षण विभागामधनं देखील दर्जेदार शाळा उभ्या राहाव्या त्यासाठी दादासाहेब भुसे प्रयत्नशील आहेत. मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री त्याच्यावर अभ्यास करतायत आणि त्याच्यातनं देखील चांगल्या शाळा आहेत त्याच्यापेक्षा उभ्या राहतील त्याची मला खात्री आहे. परंतु याच निमित्तानं मला अजून एक गोष्टीचा उहापोह या ठिकाणी करायचा आहे की ज्या मतदारसंघातनं मी निवडून येतो त्याच मतदारसंघामध्ये नाणीजला जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्र महाराजांचा मठ आहे आणि तिथे अनेक लाखो भक्त भाविक त्या ठिकाणी येतात. त्यांनी त्यांची भूमिका ज्यावेळी मांडली त्यांच्यावर त्यांना एकेरी भाषेमध्ये उल्लेख करून विजय वडेट्टीवारनी कमी लेखण्याचा प्रयत्न केलेला आहे. याचा आम्ही जाहीरपणानं निषेध करतो, कारण शेवटी ते धर्मासाठी काम करतायत. धर्मासाठी काम करणं योग्य नाही असं सांगणं योग्य नाही. शेवटी विजय वडेट्टीवार हे देखील राजकारणामध्ये आहेत आणि आज महाराष्ट्रामध्ये ज्या संतप्त भावना या सगळ्यांकडनं मांडल्या जात आहेत, याचा विचार देखील त्यांनी केला पाहिजे. आणि नरेंद्राचार्य हे माझ्या मतदारसंघामध्ये त्यांचा मठ आहे, त्यांच्यापासून अनेक हजारो लोकांना मला असं वाटतं की व्यसनमुक्तीचा लाभ झालेला आहे, आरोग्याच्या सुविधा मिळालेल्या आहेत. याच वर्षी त्यांनी 1,16,000 रक्ताच्या बाटलांचं संकलन केलेलं आहे. असं सामाजिक काम देखील त्यांच्या ट्रस्टमधनं होत असताना त्यांच्यावर आक्षेप घेणं किंवा त्यांच्यावर बोलणं हे निषेध करण्यासारखं आहे आणि म्हणून मी त्याचा जाहीर निषेध करतो.
सर, कोणी कितीही उड्या मारल्या संजय राऊत यांनी केलेले, तर ते म्हणतायत की आम्ही सर्व नेते जे आहेत ठाकरे गटातील ठाणे दौऱ्यावरती जाणार आहे.
नाही, लोकशाहीमध्ये ते कुठे जाऊ शकतात ना. अशा अनेक वेळा ठाणे दौऱ्यावर अनेक लोकं आली, पण एकनाथ शिंदे साहेब 1.25 लाख मतांना निवडून आले ना. त्याच्यामुळं ठाण्यामध्ये कोणी जरी आलं तरी एकनाथ शिंदे साहेबांच्या राजकीय नेतृत्वाला डॅमेज करू शकतील असं जर त्यांचे काही मनसुबे असतील तर ते ठाणेकर उधळून लावतील. आणि म्हणूनच ठाण्यामध्ये जो काही रिझल्ट मिळाला हा शिवसेनेच्या धनुष्यबाणाला 100% मिळाला आहे. 3 जिल्ह्यामध्ये 15 जागा आम्ही महायुतीनं 3 जिल्ह्यामध्ये लढलो, त्याच्यामध्ये 14 जागा आम्ही जिंकलो आहे एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली. हे बोलणं फार सोपं आहे, पण ठाणेकरांनी एकनाथ शिंदे साहेबांवर किती प्रेम आहे हे विधानसभेमध्ये आणि लोकसभेमध्ये देखील दाखवून दिलेलं आहे.
एकीकडे
सर, नीलम गोऱ्हे यांनी साहित्य संमेलनात जे काही वक्तव्य केलेलं आहे त्यामध्ये आपल्याच पक्षातील काही नेते नाराज असल्याचे
नाराजीचा सूर येतोय, कारण त्या ठिकाणी ते योग्य जागा नव्हती किंवा योग्य वेळ नव्हती अशा प्रकारचं वक्तव्य.
साहित्य संमेलनात
नाही, याच्यामध्ये दोन महत्त्वाच्या गोष्टी आहेत की साहित्य संमेलनामध्ये राजकारण येऊ नये या मताशी आम्ही सगळेच आहोत, परंतु राजकीय गोष्टींची चर्चा देखील ज्यावेळी व्यासपीठावर होते आणि एखादा प्रश्न विचारला जातो त्यावेळी ते दिलेलं उत्तर होतं. आणि मला असं वाटतं की या सगळ्या बाबतीमध्ये ज्या काही चर्चा होत आहेत ते साहित्य संमेलन आता संपलेलं आहे. साहित्य संमेलनानंतर स्वागताध्यक्ष शरद पवार साहेबांनी देखील त्यांची भूमिका मांडलेली आहे, परंतु या मुलाखतीमध्ये चर्चेमध्ये हे झालं आहे, ही चर्चा जर व्यासपीठावर झाली नसती अशी उत्तरं देखील मिळाली नसती.
सर, अभिजात भाषेला दर्जा मिळाला आहे मराठीला, तर तो जो केंद्र सरकार जो निधी देतो तर तो निधी किती असेल आणि तो कधी मिळणार आहे?
सर,
त्या निधीसाठी प्रस्ताव केंद्र शासनाकडे पाठवलेला आहे. येत्या महिन्याभरामध्ये त्या निधीची तरतूद होईल आणि ती निधीची तरतूद झाल्यानंतर आम्ही प्रसारमाध्यमांना नक्की सांगू की केंद्र शासनानं आम्हाला एवढे एवढे पैसे दिले.
एकीकडे उद्धव ठाकरे म्हणतायत की जो अमित शाह सत्तेत नसतात, हे संजय राऊत म्हणतायत की अमित शाह यांची शिवसेना म्हणजे एकनाथ शिंदेचा पक्ष अमित शाह.
नाही, एक लक्षात घ्या, गेली 2.5 वर्ष आम्ही ऐकतोच आहे ना, आता त्याच्यामध्ये नव्यानं काय उत्तर द्यायची? ज्या लोकांना जनतेनं उत्तरं दिली, आम्ही 80 जागा लढलो आणि 60 आम्ही जिंकलो शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली, ते 97 लढे त्यातले 20 जिंकले. त्याच्यामुळे धनुष्यबाणाची शिवसेना, वंदनीय बाळासाहेबांचा विचार पुढे नेणारी शिवसेना, त्याचं नेतृत्व एकनाथ शिंदे साहेबच करतायत आणि तेच करू शकतायत हे महाराष्ट्राच्या जनतेनं सिद्ध करून दिलेलं आहे.
इतर इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत यांना जीवे मारण्याची धमकी केलेली आहे त्या व्यक्तीने फोन करून.
अभ्यासक इंद्रजित सावंत यांच्यावरती
तर पोलिसांनी कारवाई करावी चौकशी करून.
कोरटकर म्हणून आहे, पण ज्यांचं नाव समोर येतं त्यांनी हे आरोप फेटाळून लावलेले, त्यांनी कॉल रेकॉर्डिंग सुद्धा फेसबुकला पोस्ट केलेली आहे.
नाही, मी काय म्हटलं, चौकशी करून तशा पद्धतीचा प्रकार घडला असेल तर पोलिसांनी कारवाई करावी.